नमस्कार शिवाजी महाराज की पंढरपूर नगरपालिकेच्या येणाऱ्या निवडणुकीच्या प्रचार शुभारंभाच्या निमित्तानं उपस्थित असलेले आपल्या राज्याचे विकास मंत्री आपल्या जिल्ह्याचे पालक मंत्री सन्माननीय जयकुमारजी गोरे साहेब यांचं पंढरपूर शहरातील तमाम नागरिकांच्या वतीनं आणि भारतीय जनता पक्ष आणि मित्र पक्षाच्या वतीनं या ठिकाणी मी स्वागत करतो आपल्या सगळ्यांना माहीत आहे की उद्याच्या दोन तारखेला या शहराच्या नगरपालिकेची निवडणूक योग असलेली आहे आणि या अठरा प्रभागामधून छत्तीस नगरसेवक आणि एक नगराध्यक्ष यांना आपण या निवडणुकीमध्ये मत देऊन विजयी करायचं आहे आपल्या सगळ्या कार्यकर्त्यांच्या भारतीय जनता पक्षानं ही निवडणूक पक्षाच्या अधिकृत चिन्हावरती लढवण्याचा निर्णय घेतलेला आहे कमळ या चिन्हावर आपण या शहरामध्ये उमेदवार लक्ष्मण तिरसाठ यांच्या पत्नी श्यामलताई यांना नगराध्यक्ष पदाच्या पदासाठी पदा आपण उमेदवारी दिलेली आहे मित्र तुम्हाला सगळ्यांना माहित आहे स्वर्गीय मोठे पालक त्यांनी या भवितव्यासाठी आपल्या आयुष्याची जवळजवळ चाळीस पन्नास वर्ष या ठिकाणी खर्ची घातलेली आहे आणि त्यांचा वसा आणि वारसा घेऊन आपण सगळेजण या ठिकाणी काम करतोय दोन हजार सोळाच्या निवडणुकीच्या वेळेस या शहरामध्ये भारतीय जनता पक्ष पंढरपूर विकास आघाडीच्या वतीनं आपण उमेदवार विजय केले लोकांनी आशीर्वाद दिला प्रचंड मताने त्यावेळेच्या जाहीरनाम्यामध्ये दिलेली वचन पूर्ण करण्याकरता आपल्या राज्याचे मुख्यमंत्री त्यावेळेचे मुख्यमंत्री आणि आपल्या सर्वांचे लाडके देवा भाऊ यांच्या नेतृत्वाखाली आपण सतत गेली पाच सात वर्ष मधला जर तीन वर्ष कालखंड सोडला तर त्यानंतरची दोन अडीच वर्ष आणि आता एक वर्ष सातत्यानं आपण प्रयत्न करतो एका बाजूला जेव्हा भाऊचं नेतृत्व राज्यामध्ये आहे त्या बाजूला आहे आणि या दोघांच्या आशीर्वादावरती आणि पडबळावरती आपल्याला ही निवडणूक लढायची आहे विरोधक इथं किती जरी ते का वाटतात तर या पंढरपूर शहरात नागरिकांना पस्तीस वर्षापूर्वी शहर कसं होतं आणि हा शहर कसं ते सगळ्यांना माहीत आहे आज त्यांच्याकडे कुठलाही मुद्दा नाही आहे मग कुठतरी खड्ड्याचा मुद्दा काढायचा कुठतरी धुळीचा मुद्दा काढायचा आणि ही निवडणूक कुठंतरी वेगळ्या भावनिक लाटेवरती नेण्याचं काम या ठिकाणी सुरू आहे आपल्या सगळ्यांना माहीत आहे या पंढरपूर शहरामध्ये सोलापूर जिल्ह्यातलं नाही तर पश्चिम महाराष्ट्रातलं हे एक लाख लोकसंख्येचं एवढं मोठं शहर आहे की ज्या शहरामध्ये सगळ्या पद्धतीनं आपली ड्रेनेजची व्यवस्था आपण पूर्ण केलेली आहे भाऊ देवाभाऊंच्या मदतीनं या शहरातल्या येणाऱ्या वारकऱ्यांसाठी आणि नागरिकांसाठी मग पिण्याचा पाण्याचा अठरा टाक्या उभा करण्याचं काम असेल ती सगळी काम या ठिकाणी आपण पूर्ण करत असताना जवळजवळ पावणे दोनशे कोटी रुपयाचे पंचवीस रस्ते गेल्या तीन वर्षीय स्तरावरती नेण्याचं या ठिकाणी आपण काम करतोय नमामी चंद्रबागेच्या माध्यमातून चंद्रबागा शुद्धीकरणाचं काम या ठिकाणी हाती घेतलेलं आहे पंढरपूर शहरामध्ये जवळजवळ रोज चाळीस टन प्रति दिन कचरा आपण या ठिकाणी गोळा होतो त्याचं विकटीकरण करून त्याचं कंपोस्ट करून त्याची विल्हेवाट लावण्याचं मोठं काम या शहरामध्ये पूर्ण झालेलं आहे पंढरपूर शहरामध्ये येणारे सगळे हायवे सगळे रस्ते आपण नॅशनल हायवेनं जोडायचं काम या ठिकाणी पूर्ण केलेलं आहे गाईकडे गडकरी साहेबांच्या माध्यमातून वाखरी ते पंढरपूर हा सुद्धा रस्ता कॉन्क्रीटचा फोर लेन करायचं काम सुरू आहे सरगम चौकामध्ये त्या ठिकाणी ओव्हरब्रिज बांधायचं काम सुरू आहे टाकळी चौकामध्ये ओव्हरब्रिज बांधायचं काम सुरू आहे अहिल्या चौकामध्ये ओव्हरब्रिज बांधण्याचा प्रस्तावित आहे जेणेकरून पंढरपूर शहरातली जड वाहतूक कशी बंद करता येईल या ठिकाणी आपण बघतोय या येणाऱ्या यांना आणि इथल्या नागरिकांना सुरक्षित जीवन जगता यावं म्हणून जवळजवळ एकशे पासष्ट सी सी टी व्हीच्या माध्यमातून या शहरातल्या कोपऱ्या कोपऱ्यावरती पोलिसांच्या माध्यमात लक्ष ठेवण्याचं काम या ठिकाणी केलं जात आहे यात्रा कालखंडामध्ये आपण बघितलं की गेल्या तीन वर्षामध्ये मग देवा भाऊ असतील जयाभाऊ असतील आपले एकनाथ शिंदे साहेब असतील या सगळ्यांनी जातीनं लक्ष देऊन ही यात्रा अधिक चांगल्या पद्धतीनं कशी करता येईल याकडे लक्ष दिलं खूप मोठे प्रश्न आपण या ठिकाणी सोडवलेले आहेत वेळोवेळी उद्यापासून ते सगळे प्रश्न आपण लोकांच्या बरोबर आपण त्यांना संबोधित करणार आहोत माझी आपल्या सगळ्या कार्यकर्त्यांना एक विनंती आहे कुठेही बॅकपूट वर न राहता आपणच काम केले गेली पंचवीस तीस चाळीस वर्ष आज जे तुमच्या पुढे आलेले लोक आहे त्यांच्या गावातले रस्ते सुद्धा मी केलेले आहे त्यांच्या गावातले रस्ते सुद्धा मी केलेले आहे त्यामुळे आज तुमच्या पुढं कोणी लोक येत असतील त्यांना आपण कुणाला आरेरावी करायची नाही कुणावरती आपण दबनगिरी करायची नाही पण आपण केलेल्या कामाच्या जोरावरती ह्या ठिकाणी मत मागायचंय आहे एकवीसशी निवडणूक असेल पंचवीसशी विधानसभेची निवडणूक असेल दोन्ही वेळेस भावनिक राजकारण केलं तरी सुद्धा या शहराने चार ते पाच हजार मताचं लेख समाधानदानाला या विधानसभेच्या निवडणुकीमध्ये आपण दिलेला आहे त्यामुळे मला विश्वास आहे पण वर्षी आपण छत्तीस पैकी जवळजवळ माझ्या माहितीप्रमाणे बत्तीस नगरसेवक हे आहेत तरुण आहे ज्यांचं सरासरी वयोमान चाळीस पंचेचाळीस पन्नासशे आतला आहे त्यावेळी नवीन टीम या शहरासाठी आपण या ठिकाणी मैदानामध्ये उतरवले तुमच्या सगळ्यांचे आशीर्वाद त्यांच्या पाठीमाग असणं गरजेचं आहे आणि आजच्या या निवडणुकीचा शुभारंभ आपण आज नामदेव महाराजांच्या समाधीपशी चोखोबा राच्या समाधीपशी आणि आपला भगवान पांडुरंगाच्या या पायरीपशी आज आदरणीय देवाभाऊंच्या हस्ते नारळ वाढवून आपण शुभारंभ केला आहे आजपासून आपल्या प्रत्येकाने आपल्या आपल्या वार्डामध्ये या ठिकाणी काम करायचं आहे दोन्ही खालचं आणि वरचे दोन्ही चिन्ह आहे नगरसेवक पदाची कमळ आहे आणि अध्यक्षाचंही कमळ आहे या तिन्ही चिन्हाकरता आपल्याला या ठिकाणी काम करून देवाभाऊच्या स्वप्नातलं या देशाचे प्रधानमंत्री आदरणीय नरेंद्रजी मोदी साहेबांच्या स्वप्नातलं एक चांगलं तीर्थक्षेत्र पुढच्या पाच वर्षामध्ये आपल्याला या महाराष्ट्रासमोर उभा करायचा आहे देशासमोर उभा करायचा आहे आणि त्यामुळे ही निवडणूक महत्वाची आहे ही निवडणूक कुणाच्या मोठेपणाची नाही मला काय मिळतं तुम्हाला काय मिळतं याची निवडणूक नाही तर पुढच्या पाच वर्षामध्ये आपल्याला हे पंढरपूर कुठं न्यायचं आहे हे ठरवणारी ही निवडणूक आहे आणि देशामध्ये भाजपचं सरकार आहे राज्यामध्ये भाजप मित्र पक्षाचं सरकार आहे आणि या दोन सरकारांच्या माध्यमातून अधिकचा पैसा जयाभवच्या माध्यमातून या शहरामध्ये आपल्याला आणून या शहरातले सगळे ड्रेनेज पाणी रस्ते जे काय राहिलेले प्रकल्प असतील ते सगळे आपल्याला प्रकल्प या ठिकाणी पूर्ण करायचे आणि त्याकरता आपल्या सगळ्यांना रुक्मिणी पांडुरंगाने शक्ती द्यावी अशीच या निमित्तानं प्रार्थना करतो आपण सगळे आलात तुमचंही स्वागत करतो जयाभाऊनचंही स्वागत करतो आपल्या तालुक्याचे आमदार समाज आमदार त्यांचा आज वाढदिवस आहे त्यामुळे ते आज परगावला आहेत येऊ शकले नाहीत पण संजय भाऊ आहेत सगळ्याचं आपल्याचं स्वागत करतो आणि मी माझं भाषण संपवतो आणि संजय अवतार यांना सांगतो की समाधान दादाच्या वतीनं त्यांनी दादांचा आज वाढदिवस असल्यामुळं दादा परगावी गेलेत पण बी जे पीच्या ज्या प्रचार मालकाच्या बरोबरच आहेत आणि सर्वांना आपण सर्वांनी मिळून प्रयत्न करून सर्वात जास्त म्हणजे सर्वच्या जा सर्व जागा निवडून आणायचा प्रयत्न करून आपण आणूया ही तिचे धन्यवाद पाच वर्षामध्ये या, या तीर्थभूमीचा भविष्य आपण कुणाच्या हातामध्ये देणार आहोत ठरवणारी निवडणूक आहे का ही निवडणूक कुणाच राजकीय पुनर्वसन करण्यासाठी असणारी निवडणूक नाही पंढरपूर शहराला पांडुरंगाच्या नगरीला एक आंतरराष्ट्रीय तीर्थक्षेत्र करण्यासाठी

प्रशांत मालक मला यांच्या नेतृत्वाखाली आदरणीय समाधान दादा यांच्या भक्कम साथीन आणि आपल्या सगळ्या कार्यकर्त्यांच्या जीवावर ही निवडणूक आपल्या सगळ्यांना फक्त जिंकायची नाही आहे <laughs> रेकॉर्ड मतानाही निवडणूक जिंकण्यासाठी आपण सगळेजण या ठिकाणी तयार कामाला लागावं आणि आज पांडुरंगाच्या नामदेव महाराजांच्या पायरीजवळ चोकोबांचं दर्शन घेऊन आपल्या सगळ्या या पवित्र पॅळांच प्रचाराचं काम चालू करण्यासाठी आपण सगळेजण या ठिकाणी आलो आणि आपल्या सगळ्यांना इथे येत असताना मी आपल्या सगळ्यांना सांगतो प्रशांत मालकानी खास करून या शहराच्या विकासासाठी उभी हयात घालवली पंढरपूर शहर पंचवीस वर्षापूर्वीचं पंढरपूर शहर आणि आजचं पंढरपूर आपण बघितलं आज तो बदल दिसतोय हा बदल आदरणीय मोठे त्यांच्या नंतर आदरणीय परिचारक पालक आणि त्यांच्या सगळ्या सहकार्याने सातत्याने या शहराची सेवा करत असताना या शहराच्या सगळ्या पायाभूत सुविधा मजबूत करण्याचं काम केलं लाखो कोठ्यावधी भाविक या शहरामध्ये येतात आणि या शहराच्या सगळ्या व्यवस्थेवर पडणारा ताण सहन करण्याची आलेल्या सगळ्या लोकांना सर्वोत्तम सेवा देण्याची क्षमता आमच्या शहरामध्ये निर्माण झाली पाहिजे ही भूमिका आदरणीय घेतली आणि अभिमान आहे पंढरपूर मध्ये वाणीला आल्यानंतर दहा पंधरा वीस वर्षापूर्वीची जी अवस्था होती ही सगळी व्यवस्था बदलण्याचं काम पंढरपूर सुंदर पंढरपूर आमच्या वारकऱ्यांचं स्वागत करणार पंढरपूर बनवण्याच काम आणि आजची जी चंद्रभागा आपण बघताय मला अनेक जण सांगत होते मी लहानपणी कधीतरी चंद्रभागेला आलो होतो तेव्हाची चंद्रभागेची असणारी परिस्थिती आणि आज आमच्या चंद्रभागेची असणारी परिस्थिती आपण बघितली मला असंख्य भाविकांनी सांगितलं की आता आम्ही पहिल्यांदा चंद्रभागेमध्ये मनसोक्त स्नान केलं मनापासून आम्ही चंद्रभागेच दर्शन घेतलं आणि अशी सगळी परिस्थिती निर्माण करण्याचं काम आपल्या या सगळ्या सहकार्याने आदरणीय नी, मालकांच्या नेतृत्वाखाली केलं मालकानी मगाशी सांगितलं शहराची अगदी ड्रेनेज व्यवस्था असेल शहराची पाण्याची व्यवस्था असेल शहरातल्या सगळ्या पायाभूत व्यवस्थांची आवश्यकता असेल या सगळ्या गरजा शहराच्या पूर्ण करण्यासाठी त्यांनी जो संकल्प केला त्या संकल्पामध्ये राज्याचे मुख्यमंत्री आदरणीय देवा भाऊ एकनाथ शिंदे साहेब असतील आमचे आजी दादा असतील या सगळ्या सहकार्याने ताकदीनं या शहराच्या विकासाच्या पाठीशी राहण्याची भूमिका घेतली मला आठवत मानव जेव्हा जेव्हा मुंबईला येतात जेव्हा जेव्हा आमच्याकडे येतात खास करून देवाभावच्याकडे जातात तेव्हा मालकांच्या हातात पत्राचा गट्टा असतो एकही काम व्यक्तिगत नसत एकही एक काम एक कुणाचं खाजगी नसत या माझ्या भागाचं माझ्या गावाच माझ्या पांडुरंगाच्या नगरीच एवढं मोठ भाविकांच या ठिकाणी आवक आवक असते हे सगळं शहर पायाभूत सुविधांनी मजबूत व्हावं आणि आलेल्या भाविकांची किंवा ग्रामस्थांची या शहरातल्या नागरिकांची गैरसोय होऊ नये यासाठी जे काय करायला लागेल ते करायचा संकल्प आदरणीय मालकाने केला आणि त्या संकल्पाच्या पाठीशी आमचे आदरणीय देवाभाव राहिले म्हणून आज आपण बघतो पंढरपूर मजबूत अस पायाभूत सुविधा शहर म्हणून पुढे आलं लाखो भाविक या ठिकाणी येतात खास करून चालू वर्षी त्या पालखीला आपण बघितलं एका वेळी पंचवीस तीस तीस, तीस लाख भाविक एका दिवशी या पंढरपूर शहरामध्ये आले परंतु एकाही एकाही वारकऱ्याची गैरसोय या ठिकाणी झाली नाही अशा पद्धतीच्या पायाभूत सुविधा मालक आपल्या नेतृत्वाखाली या ठिकाणी उभ्या याच सगळ्या वारकऱ्यांनी मनापासून कौतुक केलं आज आपण बघतोय हे शहर आंतरराष्ट्रीय दर्जाचं झालं पाहिजे काशी विश्वेश्वराचा विकास झाला याचे आपण सगळेजण साक्षीदार आहोत उज्जैनचा विकास झाला याचे आपण सगळे साक्षीदार आहोत प्रभू श्रीरामाचं मंदिर बांधणार अयोध्या वेगानं विकासाच्या दिशेनं जाताना अयोध्या प्रभू मालक आपल्या नेतृत्वाखाली आदरणीय देवेंद्र फडणवीस साहेबांनी केलेला के आहे आणि त्या संकल्पाच्या पूर्तीसाठी आपल्या सगळ्यांच्या आशीर्वादाची आवश्यकता आहे हे या ठिकाणी मी आपल्या सगळ्यांना सांगणार आहे त्यामुळे आपल्या सगळ्यांना मनापासून विनंती करणार आहे समोर विरोधक उभे आहेत त्यांच्या मला टीका करायची नाही परंतु सगळेजण या शहराच्या विकासाच्या दृष्टीनं कुणी एकत्र आलेलं नाही राजकीय व्यवस्था लावण्यासाठी आणि आमच्याकडे आता काहीच नाही किमान पंढरपूरचं नगराध्यक्ष पद तरी मिळावं म्हणून आले ही निवडणूक कुणाची राजकीय व्यवस्था करण्याची बांधवांनी निवडणूक नाही ही निवडणूक पंढरपूर शहराच्या अस्मितेची पंढरपूर शहराच्या विकासाची नगरीला आंतरराष्ट्रीय तीर्थक्षेत्र करण्याची ही निवडणूक आहे या निवडणुकीमध्ये राजकीय व्यवस्था करण्यासाठी आपण सगळेजण मतदान करणार नाही पण मी आपल्याला या ठिकाणी एवढंच सांगणार आहे या शहराच्या विकासासाठी आदरणीय मोदीजींच्या पासून आदरणीय गडकरी साहेबांच्या पासून आदरणीय देवेंद्र फडणवीस सातत्याने आपल्या पाठीशी उभे आहेत आणि प्रत्येकाने या शहराच्या विकासासाठी योगदान दिलेलं आहे म्हणून मी तुम्हाला एवढंच सांगणार आहे आता देशामध्ये भारतीय जनता पक्षाचं सरकार आहे राज्यामध्ये भारतीय जनता पक्ष माहितीचं सरकार आहे आणि हे सरकार दोन्ही ठिकाणी असताना पंढरपूर शहराच्या विकासाची भूमिका घेऊन भारतीय जनता पक्षच पुढे जाऊ शकतो मला उद्या सांगा काही घडलं समोरचा उमेदवार एखाद काम या पंढरपूर शहराच्या विकासाच मागायचं म्हटलं तर जाणार कुणाकड मागणार काम आणणार कुणाकडून त्या ठिकाणी जाण्यासाठी देवेंद्र फडणवीस साहेबांच्या जायचं असेल या शहराचं कुठलंही काम करायचं असेल तर समाधान झाला सारखा मजबूत आमदार आता आपल्या सगळ्या सहकार्यांच्या सोबत आहे दोन दोघांची जोडी दो या शहराच्या विकासाच्या दृष्टीनं फडणवीस साहेबांना तरी मालकांचा फोन आहे म्हणल्यावर तो फोन तातडीनं उचलला जातो आणि प्रत्येक कामाला न्याय देण्याची भूमिका या राज्याचं सरकार घेत असतं आणि असं नेतृत्व आता आपल्या सगळ्यांच्या सोबत नाही आणि आपल्या नेतृत्वावर वेळ करणारं सरकार या ठिकाणी आपल्या सोबत आहे म्हणून मी आपल्याला या ठिकाणी सांगणार आहे जाती पातीच्या राजकारणाच्या पलीकडे जाऊन आपण पांडुरंगाच्या नगरीमध्ये आहोत या पांडुरंगाच्या नगरीमध्ये प्रत्येक जातीचा प्रत्येक धर्माचा संत या ठिकाणी पांडुरंगाच्या ठिकाणी आला आणि त्या ठिकाणी साई खाले अशा पद्धतीची परिस्थिती या शहरामध्ये आहे या शहराला संस्कृती आहे या शहरामध्ये आपण सगळ्या जण भक्ती वाहन इथे येतो धर्माच्या नगरीच्या विकासाच्या दृष्टीने ही निवडणूक पुढे गेली पाहिजे आणि त्यासाठी आपण सगळ्यांनी या भारतीय जनता पक्षा मित्र पक्षांच्या पॅनलच्या सोबत आत्तीने उभं राहिलं पाहिजे एका सामान्य घरातली महिला नगराध्यक्ष म्हणून आपल्या सगळ्यांच्या सोबत उभी आहे आणि अशा वेळी आपण बघतो की समोरचे उमेदवार कशा पद्धतीने आपली भूमिका मांडतात कशा पद्धतीने सामान्य लोकांची करतात हे आपण बघितलं पाहिजे त्यामुळे हे सरकार सामान्य लोकांचं आहे पंढरपूरमध्ये सरकार सुद्धा सामान्य लोकांचं येईल हे आपल्याला मी सांगतो पुन्हा एकदा सगळ्या उमेदवाराला मालक मनापासून धन्यवाद देतो आणि मी खात्रीने सांगतो शुभेच्छा देतो मनापासून आणि ठाकरेनं सांगतो की पंढरपूर शहराचा मूल आम्हाला माहिती आहे आणि पंढरपूर शहरान ताईंना या शहराचं नगराध्यक्ष करण्याचा निर्णय पंढरपूर शहरानं घेतलेला आहे त्यामुळे आपण आप बाकीच्या सगळ्या गोष्टी बाजूला ठेवा आपापसात आप मतभेद बाजूला ठेवा कार्यकर्त्यांना माझं सांगणं गाफील जाऊ नका तातडीनं कामाला लागा आणि जोपर्यंत ही निवडणूक संपत नाही तोपर्यंत ही आपली जबाबदारी समजून घराघरामध्ये जाऊन जनतेपर्यंत जाऊन आपली भूमिका समजावून सांगा कारण आपल्या सगळ्यांना माहिती आहे समोरच्या लोकांच्या हातामध्ये सांगण्यासाठी कुठलंही काम नाही कुठला अजेंडा नाही निवडून आल्यावर आम्ही काय करणार आहे हे सांगण्यासाठी त्यांच्याकडे काय नाही आणि निवडून जर आलोच तर आम्ही कुणाकडून या शहराचा विकास करणार आहे हे सांगण्यासाठी फुलं काही नाही त्यामुळे या शहराचं नुकसान होईल असा कुठलाही नेते या शहराचा नागरिक घेणार नाही याची खात्री आपल्या सगळ्यांना आहे म्हणून पुन्हा एकदा या सगळ्या उमेदवारांना मी मनापासून शुभेच्छा देतो उमेदवार पंढरपूर प्रॉपर आहे प्रॉपर त्यामुळे या दोन्ही आमदार प्रशांत मालक असतील आदरणीय समाज आमदार असतील सगळे त्यांचे सहकार्य असतील या सगळ्यांच्या वतीनं मी तुम्हाला एवढंच सांगण्यासाठी आलोय आदरणीय देवाभावांच्या वतीनं आपल्या सगळ्या पंढरपूरच्या नागरिकांना निरोप द्यायला आलोय देवा भाऊनी सांगितलंय पंढरपूर भारतीय जनता पक्षाचा नगराध्यक्ष राहील अशा पद्धतीची भूमिका माननीय मुख्यमंत्री मोदयांनी सांगितली आहे आणि तीच भूमिका या ठिकाणी मी आपल्या सगळ्यांना सांगतो पुन्हा एकदा आपल्या सगळ्यांना या निवडणुकीच्या अनुषंगाने मनापासून शुभेच्छा देतो पांडुरंगाचे आशीर्वाद नामदेव महाराजांचे सगळ्या संतांचे आशीर्वाद आपल्या पाठीशी आहे आणि खास करून मोठ्या या मार्गाने केलेली सेवा त्यांचे आशीर्वाद आपल्या पाठीशी आहे त्यामुळं ही जनता आपल्या पाठीशी नाही याच्यामध्ये कुठली शंका नाही एवढंच या ठिकाणी सांगतो आपल्या धन्यवाद देतो आणि आपण तातडीनं निवडणुकीच्या कामाला लागून सर्वच्या सर्व सीता या भारतीय जनता पक्ष आणि मित्र पक्षाच्या निवडून आल्या पाहिजेत अशा पद्धतीची भूमिका घ्यावी एवढंच सांगतो थांबतो जय हिंद जय महाराष्ट्र I'm sorry,